मी उत्तमराव विठ्ठलराव कल्याणकर, राहणार आंबेगाव, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड. माझ्याकडं एक एकर पपई दरवर्षी असते, पण यावर्षी <clears throat> माझ्याकडे एक एकर पपई असून त्या पपईला बरेचसे काही खर्च केला. लागवडीपासून ते आजपर्यंत कमीत कमी दीड लाख रुपये खर्च झालेला आहे. रोपे आम्ही रोपवाटिकेतून आणलेले आहेत. रोपाचे खर्च आणि लागवड याचे चाळीस हजार रुपये खर्च आला आणि खतं, औषधी, निंदन, खुरपण याच्यासाठी बरेचसे काही लाख ते सव्वा लाख रुपये खर्च आलेला आहे. आम्ही याच्यात बदल पिकं वारंवार आंतरपिकं घेऊन बघितली, पण याच्यातला काही उपयोग होत नाही. तरी मेहरबान करून
आता काय रेट चालू आहे?
आता आठ रुपये रेट चालू आहे.
पटकन खाते का?
परतट खात नाही आम्हाला. कमीत कमी मिनिमम वीस रुप पंचवीस रुपये भाव हमी भाव द्यायला हरकत नाही, पण हे फळवर्गीय असल्यामुळे याला काही मार्केट लागत नाही.
काही हवामान काही नुकसान वगैरे काही?
हवामानाचा बदल झाल्यामुळं वारंवार याच्यात व्हायरस या सुरुवात झाली. तरी याची काही कीटकनाशकं आहेत, ते काही ओरिजिनल आम्हाला मिळत नाहीत. कोणी मार्गदर्शन द्यायला, कोणी कृषी विभागाचे अधिकारी इकडे फिरत नाहीत. तरी आम्ही शेतकरी अडाणी असून आम्हाला याच्यातला काही मार्गदर्शन मिळत नाही.
बरं, याच्या.
एकरला पाच लाखाचं उत्पन्न अपेक्षित होतं, पण यावर्षी दीड ते पावणे दोन लाखही होतात की नाही की अशी मला शाश्वती वाटत नाही. भरपूर रोग आलेला आहे. असो अथवा केळी असो किंवा द्राक्षे असो किंवा सोयाबीन, तूर आणि मूग हे बरेचसे काही अतिवृष्टीने गेलेले आहेत. आणि आम्ही फळबागाकडे वळलो तर पण याला भाव लागत नाही. तरी मेहरबान <clears throat> आमचे आमदार खासदार अशोकराव चव्हाण साहेब यांनी पार्लमेंटमध्ये आवाज उठवून आमच्या शेतकऱ्याच्या कष्टाचे फळ म्हणून त्याला काहीतरी मदत आणि हमी भाव देण्यात यावा, एवढे मी बोलून मेहरबानी साहेबांनी अधिवेशनात ते प्रश्न मांडावा ही माझी नम्र विनंती.